श्री बाळूमामा प्रसन्न. ज्या व्यक्तीच्या जेवताना केस येतो त्याच्यासोबत काय घडते? जेवण करताना कोणाचा तरी पाय लागला तर काय घडते? जेवण करताना कोणी ताट ओलांडले तर त्याचे काय परिणाम होतात? पती पत्नी जर एकाच ताटात जेवत असतील तर त्याचे काय भयंकर परिणाम होतात? असेच अनेक जेवणासंबंधी जेवण करताना काही चुका घडत असतील किंवा काही घडत असेल, संकेत मिळत असेल, त्यासाठी हा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत पहा. आयुष्य संकटमय होण्यापासून वाचू शकाल. तत्पूर्वी बाळूमामा प्रसन्न आवर्जून टाईप करा. प्रत्येकाच्या जीवनात जेवताना केस येतो असे नाही, पण ज्या व्यक्तीच्या जेवताना केस येतो त्यामागे काही संकेत असतात. केस आलेले जेवण जेवण करावे की नाही? जेवताना जेवणात केस आला यावेळी काय सामना करावा लागतो? तसे पाहिले तर प्रत्येकाच्या जेवताना केस येत नाही. केस आलेले जेवण आपण बाजूला केस काढून जेवतो खातो, परंतु वास्तुशास्त्रामध्ये धर्मशास्त्रामध्ये याचे काही संकेत आहेत, पुरावे सुद्धा आहेत. याचे भयंकर परिणाम सुद्धा घडतात, हे आपणास समजत नाही. केस आलेले जेवण आपण केस बाजूला काढून खातो, पण केस येण्यामागे काही कारणे सांगितलेली आहेत की ज्यामुळे आपल्याला येणाऱ्या परिस्थितीचे काही संकेत दिसत असतात. हे संकेत कोणते व जेवणात ताटात केस आला तर आपण काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही श्री बाळूमामा प्रसन्न हे श्रद्धेने भक्तिभावाने मनापासून टाईप करा आणि एक लाईक नक्की करा.
श्री बाळूमामा प्रसन्न. आपण समाधानाचे चार घास पोटात पडावेत यासाठी मेहनत करतो, कष्ट करतो, अन्न ग्रहण करतो, पण कधी कधी आपल्या जेवताना जेवणात ताटात केस येतो, पण आपण तो केस बाजूला काढतो आणि जेवण करतो, दुसऱ्या ताटात वाढून घेतो, नंतर जेवण करतो. आपण असे म्हणतो की केस विंचरताना ताटात केस आला असेल, परंतु आपण जर लक्ष दिलं तर नेहमी घरातील एकाच व्यक्तीच्या ताटात केस येत असतो, इतरांच्या ताटात केस येत नाही. याचा हा संकेत असतो की ती व्यक्ती आजारी पडणार आहे, त्या व्यक्तीची तब्येत बिघडणार आहे. काही वेळेस आपण जेवण करत असतो आणि आपल्या ताटात चुकून कोणाचा तरी पाय लागतो. हे जेवण दारिद्र्याचे लक्षण मानले जाते. असे भोजन कधीही ग्रहण करू नये. पाय लागलेले भोजन खाल्ल्यास आपल्याला दारिद्र्य येते, नुकसान होते, पैशाच्या अडचणी येतात. असे जेवण आपण केले तर भयंकर परिणामाला सामोरे जावे लागते. असे भोजन कधीही करू नये, पक्ष्याला टाकावे, कारण हे भोजन आपणासाठी नसते, अशुद्ध बनलेले असते. पती पत्नी जर एकाच ताटात जेवण करत असतील तर ते अशुभ मानले जाते. पती पत्नी एकाच ताटात जेवण करण्यामध्ये मद्यपान करण्यासारखे आहे. त्या व्यक्तीच्या आरोग्यावर दुष्परिणाम होतो. जेवण करता करता केसाचा गुच्छ जर जेवणाच्या ताटात आला तर समजावे त्या व्यक् त्या व्यक्तीला मोठे संकट येण्याची शक्यता आहे, धोक्याची घंटा आहे. मुलगी जोपर्यंत वडिलांच्या घरी आहे तोपर्यंत मुलीने आणि वडिलांनी सोबत ताटात जेवले तरी चालेल. यामुळे पित्याला, वडिलांना कधीही अकाली मृत्यू येत नाही, मृत्यूपासून संरक्षण होते. म्हणून जोपर्यंत मुलीचे लग्न होत नाही तोपर्यंत मुलीने तिच्या पित्यासोबत एकत्र बसून जेवण करावे. कधीही इतरांच्या वाट्याचे अन्न आपण स्वतः खाऊ नये, त्यांच्या वाट्याचे अन्न त्यांनीच खावे, कारण त्यांच्या वाट्याचे अन्न आपण स्वतः खाल्ल्यास आपल्याला दारिद्र्य येते. जसे सुदामाने भगवान श्रीकृष्णाच्या हिश्श्याचे चणे गुपचूप खाऊन घेतले होते तर त्याला घोर दारिद्र्याचा सामना करावा लागला होता. आपल्या भोजनातील पशुपक्षी त्याचा भाग घेऊ शकतात, ग्रहण करू शकतात. त्यांच्या वाटेचे अन्न कधीच खाऊ नये. सर्वांना वाटून मिळून मिसळून भोजन केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होते.
माता लक्ष्मी प्रसन्न होते. धर्मशास्त्रानुसार तुटलेल्या फुटलेल्या ताटामध्ये कधीच जेवण करू नये. दुर्भाग्याला आमंत्रण केले जाते. त्यामुळे आपल्या जीवनातील दुःख दारिद्र्य प्रवेश करते. एकादशीच्या दिवशी कधीही तामसिक अन्नाचे सेवन करू नये. धर्मशास्त्रानुसार एकादशीच्या दिवशी मांसाहार मद्यपान करू नये. सात्विक अन्नाचे सेवन करावे. जेवणाची नासाडी करू नये. अन्नाचा दुरुपयोग करू नये. हे चुकीचे मानले जाते. अन्न कधीही केर कचऱ्यामध्ये टाकू नये. जेवण झाले तरी सर्वजण उठल्याशिवाय ताटावरून आपण उठू नये. असे केल्याने आपले पितर नाराज होतात आणि आपल्याला पितृदोष लागतो. जेवण झाले की ताट हात धुणे ही धर्मशास्त्रानुसार चुकीचे मानले जाते. योनीतील जीवनाचे रक्षण होत नाही, म्हणून जेवण झाले की थोडेसे पाणी टाकावे आणि हात वॉश बेसिनमध्ये किंवा दुसरीकडे धुवावेत. ताटात हात धुणे अन्न देवाचा अपमान मानला जातो. अशी चूक कधीही करू नये. जेवण करताना सर्वप्रथम एक घास भगवंतांना अर्पित करावा. अन्नधान्यांची कधीच कमतरता भासत नाही. बिछाण्यावर बसून कधीच जेवण करू नये. यामुळे व्यक्तीला कितीतरी लोकांना सामना करावा लागतो. नेहमी जमिनीवरच आसन टाकून जेवण करावे. यामुळे आपलं दुर्भाग्य कधीच आपल्याजवळ येत नाही. याचबरोबर कोणाच्याही घरी गेल्यानंतर जेवण झाल्यानंतर एक किंवा अर्धा घास तरी त्यामध्ये शिल्लक ठेवावाच. यामुळे विषबाधा अन्नबाधा होत नाही.